भूमिपुत्राला गोरगरिबाला त्याला मान सन्मानानं कुणी घ्या, कामगार कुणी घ्यावं तालुक्यातलं.
मग आमचे पण निम्मे सुपरवायझर घ्या. त्यांचे निम्मे भरता, आमचे पण निम्मे सुपरवायझर लावा.
आमचं विरोधकाचं पोरगं घेतलं तर आम्हाला अडचण नाही, ते सुद्धा आमच्याच तालुक्यातलं पोरगं. पण तुम्ही शिफारस पाया पडून वाकून जर पोरं घेणार असाल ना तर ते आम्हाला
पण आपण असं कॉन्ट्रॅक्टरना आम्ही सूचना करतो.
अरे बदला ना कॉन्ट्रॅक्टर, मग कॉन्ट्रॅक्टरच बदला ना, आमच्या तक्रार विषय आहे ना.
पाठीमागं बरं का साहेब, ह्या टेंडरवाल्यांनी एवढं प्रेशर आणलेलं आहे कामगारांवरती की तो तक्रार द्यायला पुढे येत नाही.
असतील बाबा कंपनीला सपोर्ट पाहिजे म्हणून असं नाही, नाही, तसं नाही. तर ते पण राहिलेलं नाही. मग कशासाठी कॉन्ट्रॅक्टर कॅरी आउट करता तुम्ही? कॉन्ट्रॅक्टरच्या बद्दल प्रचंड तक्रार आहेत, आमच्या तक्रार आहेत, आमदारांच्या तक्रार आहेत. तुम्हाला मग कंपनीला मिळणार काय? की आम्हाला विरोधात ठेवून आमच्या विरोधात लोक जी कामं करतात, पॉलिटिकली कंपनीमध्ये मिटिंग घेतात, कामगारांवर प्रेशर आणतात, त्या लोकांना ठेवून तुम्हाला मिळणार काय?
साहेब, याच्यामध्ये फक्त मी एवढंच बोलतो. आता जेव्हा मागच्या वेळेस जो विषय झालेला होता ना मेनू वेज रिलेटेड, त्यानंतर मी जेव्हा जॉईन झालेलो, आता कसं आहे, प्रत्येक फॅक्टरी वाईज आपले एंटिटी वाईज वेगळ्या फॅक्टरी, तर त्या प्रत्येक फॅक्टरीमध्ये एक ERचा आणि कंपनीचा रिप्रेझेंटेटिव्ह असतो. तर या मागच्या 1.5 महिन्यामध्ये आपण सगळ्या क्रॉस एंटिटी, म्हणजे फॉर एक्झाम्पल ते एखादा समजा HHPला काम करतोय, तर HHP ER कंपन्यांचं ऑडिट दुसऱ्या प्लांटचा करणार, अशा दुसऱ्या
त्यांना प्लॅनचे नाव.
नाही, आता काय, आता तुमचे 2-3 प्लॅन झालं, आम्ही तर कधी कुठल्या प्लॅनवर येत नाही.
प्लांटचे ऑडिट केलेले
आमचं काय म्हणणं, शिफारशीने जे लोक भरतात तुम्ही ते भरू नका.
हां,
आपले मुद्दे एक आहे की शिफारस हा प्रकार आपण बंद केला पाहिजे.
लक्षात आलं.
कॉन्ट्रॅक्टर्सवर अशा पद्धतीने हा
कॉन्ट्रॅक्टर बदलले पाहिजे. आम्ही ते कॉन्ट्रॅक्टरला आता तुम्ही म्हणत असाल की आमच्या डोक्यावर हात फिरवणार असाल की आम्ही त्याला सांगतो वगैरे,
बदललेच पाहिजे,
नाही.
कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला बदलावं लागतील.
कारण ह्याच्यापूर्वी
ते जर हेच जर कॉन्ट्रॅक्टर राहिले तर तुमच्या आणि आमच्यामध्ये द्वेष तयार होईल. आम्ही आतापर्यंत छाती ठोकून सांगतोय कंपनी चांगली आहे, पण कंपनी जर कुठला हेतू ठेवून जर आमच्या मुळावर उठत असेल, तालुक्याच्या लोकांच्यावर प्रेशर आणणारे कॉन्ट्रॅक्टर ठेवत असेल, नाही काय होतंय, आमच्या कुठलाच ट्रबल नाही होणार.
आपले मुद्दे.
कोण तुमच्या आमच्याकडचं कोण आलंय का कशामध्ये? आम्ही मी गेटच्या आत जाऊन देत नाही. आज किती वर्ष झाली तुम्ही माझ्या शेजारीच मी राहिला होतो, एकदाही तो माणूस पाठवणार नाही.
मी दारात राहतोय ना, मी तुमच्या परमिशन शिवाय मी इंडिव्हिज्युअली कधीही कोणाला आलो गेटवर साहेब, कधी कधी पर्सनल कोणाला कॉल केला आम्ही? आता थोडंसं with permission of the आमदार साहेब तिथं, दादा तिथं मी मागं पण बोललो, आपल्याला इंडिव्हिज्युअली बोललो. मागं आम्ही दादांच्यावर गेटवर आलतो एक वेळ, पहिलीच वेळ होती आमची ती, आम्ही आमच्या भावना. त्याच्यानंतर आता जवळपास 4 महिने झाले, म्हणजे 4-6 महिने झाले ह्या गोष्टीला. जो रिझल्ट मिळाला पाहिजे होता अजिबात दिसून आलेला नाही सर. मी पहिल्यांदा माझा मुद्दा मी तुमच्याशी पण जोड कुलकर्णी सर आपण एकदा भेटलो, तुमच्याशी शेअर केलं मी. PAPचा मुद्दा अजूनही आमचा तसा, ज्यांच्या जमिनी गेल्या ती मुलं अजूनही नोकरीपासून वंचित आहेत. ठीक आहे, आता तुम्ही दिलाय शब्द करताय किंवा होईल तुमची प्रोसिजर फॉलो करता विषय. कंपनीबद्दल दादांचं म्हणणं आहे, आमदारांचं म्हणणं आहे, आमच्या सगळी एकमत आम्ही आहोत की कंपनी ग्लोबल आहे, खूप मोठी जागतिक दर्जाची कंपनी. निश्चित त्याचं स्वागत कालही केलं होतं, आजही करतोय. दर्जा त्यांचा चांगला आहे, त्यांचे सगळे रूल्स रेग्युलेशन चांगले आहेत, वादच नाही.
कमिन्स हा विषय आमचा वादाचा नाहीच आहे, परंतु कमिन्सने जे इतर आणून ठेवले किंवा कमिन्सच्या जीवावरती जे आता मोठे मोठे झाले ते 12-12 वर्ष कमिन्सच्या बरोबर काम करते. तसे आता सुप्रीम सारखा एक हाऊसकीपिंगचा 15 वर्ष, काही संबंध नाही. माझ्यासारख्यानं 28 एकर बाग आहेत, उभ्या उसात JCB घालून कंपनीला जागा दिली.
आज तुमचा प्लॅन यांच्या शेतात उभा आहे.
ठीक आहे, मग तो त्याग आमचा असू द्यात, आम्ही त्याला बाकीच्या MIDCचा आमचा वाद चालू असेल तो विषय वेगळा आहे. परंतु आम्हाला काय मिळालं? काही नाही मिळालं. एम्प्लॉयमेंट मिळाली, 5-4 हजार लोक तालुक्यात कॉन्ट्रॅक्ट नॉन कॉन्ट्रॅक्ट कंपनी काम करतायत, मान्य आहे, स्वागत आहे त्याचं. पण त्यांची अवस्था काय आहे? कॉन्ट्रॅक्टर कोणाच तरी XYZच्या बंगल्यावर जात, त्याचं पत्र आण, त्याचं पत्र आणलं तरच तुला कामाला घेतो, कसा प्रोसीड करायचा, कसा प्रमोट करायचा, हे सगळ्या गोष्टी मॅनेज होऊन केल्या जातात. हा वाद नाही किंवा तुम्हाला त्याबद्दलचा असणारा आरोप नाही, ही वस्तुस्थिती. ह्या सगळ्या गोष्टी इनडायरेक्टली आमच्याकडे लोक येतात, आमच्याविषयी त्यांच्या भावना सांगतात, आम्ही आमच्या नेत्यांच्याविषयी सांगतो. नेत्यांना आम्हाला थोडंसं सांगितलं की आता थोडंसं समजून घेऊ, सांगू, मिटिंग करू, चर्चा करू, चर्चेत न वाद. असा आमचाही रोष तुमच्याबद्दल कमीच हा विषय नव्हताच, कालही नव्हता, मी परत परत रिपीट करतो. परंतु कमी जर लक्षच घालणार नसेल आणि जर ते कॉन्ट्रॅक्टर चेंज होणार नसतील, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या कामकाजात सुधारणा होत नसेल, तालुक्यातल्या मुलांना न्याय मिळणार नसेल, तर मात्र आम्हाला आता गप्प बसून चालणार नाही. हे दोघं आमचे नेते समोर आहेत, त्यांच्या समक्ष सांगतोय आम्ही की आम्हाला कुठेतरी आता ही भूमिका घेऊन उतरणं गरजेचं आहे. आम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न पण करतोय. परवा बोलल्यामुळं आज तुम्हाला कॉल केला, इथं माननीय प्राण मॅडम आहे तिथं, त्यांच्यासमोर कुठंतरी ह्या मीटिंग आणि चर्चेला एक इन्व्हाइट करून चर्चेला संधी दिली नाही किंवा चर्चा केलीच नाही, ऐकूनच घेतलं नाही, आमचं मतच मांडून दिलं नाही, अशी इश्यू व्हायला नको. हा फक्त एकमेव विषय होता. व्यवसायात आता ठीक आहे, माझ्यासारखा नोकरीला मला काय नोकरी नको, परंतु व्यवसायाला माझ्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आर्थिक सक्षम काय गोष्टी करू शकतो आम्ही किंवा आणखीन वेगळ्या पद्धतीनं पुढं व्यवसायाला अपॉर्च्युनिटीज आम्हाला मिळाल्याच नाहीत ना साहेब. गेली 15 वर्ष आम्ही वाट बघतो,
स्थानिक.
काय व्यवसाय मिळाले आम्हाला? स्थानिक व्यवसाय नाहीत का तालुक्यात? आमचे व्यवसाय करणारे लोक, इन्व्हेस्ट करणारे लोक, थोडं टेक्निकल नॉलेज असणारे माणसं नाही आहेत का? भरपूर आहेत, बाहेर जाऊन कामं करतायत का? का अपॉर्च्युनिटी मिळाली नाही? तुमचे जुने वेंडर तुम्ही कॅरी केले, आमचं त्याच्याबद्दलही म्हणणं नाही. जे कॅलिबर आमच्याकडे नाही ते निश्चित तुम्ही बाहेर केले, पण जे कॅलिबर आमच्याकडे आहे, जे आमच्याकडे आम्ही करू शकतो असे उद्योग व्यवसाय, ते आमच्या स्थानिक मुलांना द्या ना. नाही दिले जात. कुणाला भेटायचं, कुणाशी बोलायचं, इथून सुरुवात होती.
भरतीच कळत.
ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी काय गोष्टी आम्हाला त्यात संध्या मिळाव्यात, कुठेतरी आम्हाला तिथं काम करण्याची किंवा बाकीच्या गोष्टी मिळाव्यात. आम्ही काम करतोय, आम्ही एखादा उद्योग इन्व्हेस्टमेंट आमची, लँड इन्फ्रास्ट्रक्चर आमचं, आणि पुण्यातल्या XYZच्या नावाखाली आम्हाला तिथं जाऊन काम करावं लागतं. म्हणजे जमिनी आम्ही दिल्या, गावं आमची, लोकल आम्ही, कॉपरेशन सगळं आमचं, आणि आम्ही कुणाच्या तरी दुसऱ्याच्या हाताखाली काम करायचं.
म्हणजे आता काय झालंय, वर्षानुवर्ष आज लक्षात घे. विधानसभेला कमीत कमी 25-30 हजार मतदान आमदार साहेब ह्या मुद्द्यावर वाढलं. लोकांच्या मनामध्ये वॉल्कॅनो आहे. Volcano is waiting for blast. आणि तुमचं पुण्यात यामध्ये काय होत नाही, कारण का होत नाही तिथं? तुम्ही ट्रान्सपरंटली तिथं काम करता, खालची सिस्टीम ट्रान्सपरंटली काम करता, they are not politically engage. इथं काय होतं, HR तुम्ही फलटणमध्ये ठेवले की ते पॉलिटिकल एंगेज. उद्या मी सांगितलं की बाबा यांना HR म्हणून घ्या, तर मी सांगेल तोच तो मुलगा शिफारस
नाही नाही, दादा, तुम्हाला ते पण आमचं आता तुमच्या पद्धतीने क्लिअर करतो. तुम्ही तीन वेळा आम्हाला गप्प बसवले. म्हणजे तुमचा शब्द किंवा तुम्हाला नाही, आता तुम्ही तीन वेळा आम्हाला थांबवले. इथून पुढे आम्हाला माफ करा, आम्हाला कुठेतरी अग्रेसिव्ह भूमिका घेऊ द्या तुमच्या परवानगी.
दादा, हे ठेकेदारांवरती ह्यांनी आत्ताच्या आत्ता काहीतरी निर्णय सांगितला पाहिजे.
आज.
आपण बऱ्याचदा यांच्याबरोबर नुसती चर्चा करतो, एक तर ठेकेदार.